नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, उलाला कधी वापरत असते ही तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, तर तुम्ही व्हिडिओ बघा. मित्रांनो, असे शेतकरी बरेच शेतकरी उलाला पहिल्या दुसऱ्या फवारणीमध्ये मारून मोकळे होतात, मग त्यांना किड्याचा प्रभाव होऊ शकत नाही. तर प्रभाव होऊ शकत नाही, मग कोणतं मारू कोणतं मारू कोणतं मारू कोणतं मारू असे बरेच शेतकरी करतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी उलाला मारायचा असेल तर किड्याचा पहिला दुसऱ्या फवारणीमध्ये प्रभाव दिसत असतो, म्हणजे त्याच्यात दिसते पांढरी माशी, के तुडतुडे, किडे हे दिसले की त्याच्यामध्ये व मारायचा, दिसले की मारायचा. त्याच्यामुळे मग काय होतं, त्याचा खतमा होऊन जातो. खतमा होऊन गेल्याच्यानंतर मित्रांनो, खतमा झाला, खतमा झाल्याच्यानंतर त्याला काय पंधरा लिटरच्या पंपामध्ये आठ ते दहा ग्रॅम वापरायचा. पण त्या पंधरा लिटरच्या पंपामध्ये आठ ते दहा ग्रॅम वापरायचा. वापरल्याच्यानंतर तुम्हाला दिसणार नाही. आणि काही लयच असे शेतकरी, बरेच शेतकरी की मोकळे होऊन जातात आणि मग नाही रिझल्ट आला की मग महागाचं औषध आणतात, भारी भारी औषध आणतात, जास्ती पैसे खर्च करतात. मग हे इतके झाले तितके झाले म्हणतात, इतके तितके झाल्याच्यानंतर ना बरेच मग पैशाची तुलना नाही जास्ती होती, मग पैसे जास्ती लागते ते होते, मग रिझल्ट नाही येत. रिझल्ट नाही आला तर मग आपण काय करतो बुवा, मग हे औषध चांगलंच नाही, ते औषध चांगलंच नाही, रिझल्ट येत नाही, काय नाही असं म्हणून आपण वापरत नाही. पण त्याचा शंभर टक्के रिझल्ट येतो. रिझल्ट आल्याशिवाय शक्य रिझल्ट येणारच, शंभर टक्के मी खात्री देतो मित्रांनो. आणि पंधरा लिटरच्या पंपामध्ये आठ ते दहा ग्रॅम वापरायचा, जरूर वापरायचा मित्रांनो, आणि जरूर वापरायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करायला अजिबात विसरू नका.